क्रमांक टीम्स उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि पक्षाचे उमेदवार आहोत मी स्वतः जे भोसले रवींद्र गायकवाड रेखा जाधव आणि मनोज बोरा असे चार आपले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने क्रमांक तेवीस मधून द्यावा खरं तर आता जर पाहिलं तर स्मार्ट सिटी म्हणतात संभाजीनगरला स्मार्ट सिटी कसली स्मार्ट सिटी परिवर्तन करायची वेळ आलेली आहे इथं महिला सुरक्षित नाही आहे वारंवार महिलांना पाण्यासाठी सामोरं जावं लागते जो तो येतो तो, तो म्हणतो की आम्ही तुम्हाला पाणी देऊ गेल्या वीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून येतो प्रभाग आहे हा भारतीय जनता पार्टीच्या अंडरमध्ये आहे भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही नगरसेवकांनी या, नगर या प्रभागात काम केलेले नाही आहे इथं महिला सुरक्षित नाही आहे पाण्याची एवढी टंचाई आहे की माझ्या या भा माझ्या भागात तर नळसुद्धा नाही आहे

तर तर सेना आता सेना भाजप चूक कोणाची आता ही सर्व जनतेला माहिती आहे मी त्या गोष्टीला जाणार नाही पण मला वाटतं की या गेल्या वीस वर्षापासून मी गेले तीस वर्षापासून संभाजीनगरमध्ये राहते या संभाजीनगरमध्ये सुरुवातीला जपाहिलं तर भारतीय जनतापणे आता केंद्र पीक आणि राज्यात पीक जर महाराष्ट्रात जरी म्हणलं तर भारतीय जनता पार्टीचं आहे पण समस्या हा वाढतच चालली प्रभागामध्ये सध्या काय समस्या आहे प्रभाग ड्रेनीच नाही आहे म मला वाटते पदवर लाईटीसुद्धा नाही आहे आता रोडचं जर म्हणलं तर मी एक उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे एक पदाधिकारी असून मी माननीय विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांच्या तिथून बरेच रोड मी माझ्या प्रभागात केलेले आहेत सुद्धा केलेले आहेत ड्रेनीजचे कामंसुद्धा केलेले आहे निश्चितच मला वाटतं येणाऱ्या काळात जर जनतेने मला आशीर्वाद दिला तर निश्चितच जसा मी माझं घर एक चांगल्या प्रकारे सजवते तसा हा प्रभाव मी चांगला करेल या निमित्ताने मतदारांना काय आव्हान मतदारांना आता मी तर म्हणते की जनजन एक आव्हान करेल कळकळीची विनंती करेल की, की कोरोना काळात माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आपले एक मुख्यमंत्री होते एक दैव शक्ती देवाने आपल्याला दिली होती म्हणून ते अडीच वर्ष आपल्या सहवासात राहिले ते होते म्हणून तुम्ही आम्ही वाचलो आणि लोक म्हणतात कोरोना काळात उद्धव साहेब गरीब होते मग महाराष्ट्रात एक प्रभाकर एक साहेबांचा नंबर आलेला आहे मग असं का पण जनतेला हा विचार प्रश्न करायचा आहे की येणाऱ्या याच्यात मला तरी वाटतं भारतीय जनता पार्टी ही जे चॉकलेट देणारे लोक आहे पक्ष फोडणारे आहेत घरं फोडणार आहे या लोकांना यांची जागा दाखवण्याची गरज आहे आणि येणाऱ्या काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार येण्याची गरज आहे म्हणून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने मी स्वतः सुकन्या भोसले माझं काम जनतेला सांगायची गरज नाही सर्वांना माहिती आहे म्हणून आव्हान करते की या जनतेने यावेळेस भारतीय जनता पार्टीला बाकीच्या पक्षाच्या यांना की त्यांची जागा दाखवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मतदान करायचं आहे त्याला एक सांगायचं आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष जो आहे नेहमीच ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणार करणार आहे म्हणून जनतेने एक आशीर्वाद दिला पाहिजे आणि मला वाटतं एक शिवसेनेचा एक सदस्य जरी असला एक शिवसेने जरी असला तर तो, तो समाजसेवेसाठी पुढा असतो आणि कोरोना काळात उद्धव साहेबांनी आमच्यासारख्यांना आवाहन केलं की जनतेच्यासाठी तुम्ही रस्त्यावर उतरा ज्या वेळेस लोक घरात होते त्यावेळेस शिवसेनेचे सर्व पदाधिकारी नेते मंडळी बाहेर समाजसेवेसाठी होते कोणाचं मेडिसिनचा असो कोणाचं हॉस्पिटलचा असो कोणाला किराणा वगैरे असो कोणाचं दळण असो कोणाचं भाजी भाजीपाला असो आ, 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 नगर, आ, मी स्वतः कोरोना काळात हे कामं केलेली आहे आपले गुरुद्वारेमधून जेवण आणून काही घरी बनून आणि काही पुंडलिक नगर पोलीस यांच्या पी आय घनश्याम सोनोने यांना सांगून जे जेवण तिथे येत होतं तर स्लम एरियात मी लोकांना जेवण हे केलेले हे आमचे आदर्श आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आम्हाला यांनी सांगितलेलं आहे नेहमी ऐंशी टक्के समाजकारण करायचं वीस टक्के राजकारण करायचं म्हणून जनतेने यावेळेस मला वाटतं उद्धवसाहेबांना हा बोल दिला पाहिजे सर्वात अगोदर सर्व जनतेस नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा मी मनोज बोरा मामाजी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनातर्फे प्रभाग क्रमांक तेवीसमधून निवडणूक लढवत आहोत तर ठाकरेनगर प्रभाग असे आम्ही ह्याला संबोधलेला आहे आणि ठाकरे प्रबोधनकार ठाकरे यांच्या नावाने हा वाडा आहे तर आम्हाला हे दाखवून द्यायचं आहे की आणि जनतेला पण हे दाखवून द्यायचं आहे की आता ठाकरेनगरचा प्रभाग ठाकरेनगरचाच राहणार आहे आणि येथील समस्या ये मागील दहा वर्षापासून सर्व बघतो आहे तर इतक्या समस्या झाल्या की त्याचं अनावरण करू शकत नाही आहे सरकार आणि आता आम्हाला याच्या चान्स दे दिला गेला पाहिजे त्या माध्यमातून आम्ही हे सर्व कामं करू आमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आज की वार्डामध्ये प्रत्येक गल्ली सी सी टी व्ही लावणे पण महाराष्ट्रात नव्या देशामध्ये पण महिला पुढे सुरक्षित नाही आहे चार चार वर्षात मुलीवरती बलात्कार होतो आहे हे तर सरकारने जाणून घ्यायला पाहिजे त्यासाठी आम्हाला हे सगळं करायचं आहे आणि रस्ते पाणी कचरा या समस्या एवढ्या घेरलेल्या आहे वार्डासाठी त्या पण आम्ही चांगल्या पद्धतीनं करू आमच्यावर विश्वास ठेवा आणि मशालला मतदान करा एवढंच आमचं आव्हान आहे धन्यवाद जय जय महाराष्ट्र मामा मध्ये ओपन पेजच्या याच्यासाठी आंदोलन ठेवलं काय हो भरपूर समस्या आहेत ओपन पेजच्या जागा काही लोकांनी कर करण्याचा प्रयत्न केला आहे अतिक्रमणा वाढल्या आहेत हे उच्चगृह वस्ती असताना इथं कोणत्याही लोकांना असं हे नाही की इथं सर्व समस्याचं अनावरण आहे पाण्याची समस्या सर्वात मोठी आहे आठ ते दहा दिवसाला पाणी येत आहे आणि मागील तीस वर्षापासून पाणी पाईपलाईन होत नाही हे देशासाठी दुर्दैव आहे संभाजीनगरचं आणि या शहराचं नाव बदलल्यावर तर अजून दुर्दैव जास्त झालं की संभाजीनगर जे नाव ठेवण्यात आलं छत्रपती संभाजीनगर त्या नावाच्यानुसार या शहराचं कायापलट व्हायला पाहिजे आम आमच्या सरकारनं आव्हान आहे आणि आता आमचंही आहे की आम्ही सर्व मिळून हे कार्य करू गायकवाड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचा अधिकृत उमेदवार आपल्या या प्रभागामध्ये सर्वसाधारण पुरुष म्हणून मी आहे सर्वसाधारण महिलेमधून सुखंडताई भोसले आहेत एस सीमधून रेखादाई जाधव आहेत आणि ओपन ओ बी सीमधून आपले बा मनोजबा पोरजी आहेत भाऊ तुम्ही किती दिवसापासून राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत आणि तुम्ही आत्तापर्यंत समाज काय काय काम आहे आम मी राजकारणामध्ये जवळपास दो आता दोन हजार चार दोन हजार तीनपासून मी राजकारणात आहे ह्या प्रभागामध्ये पै पूर्वी हा एकच वॉर्ड होता तेव्हापासून आम्ही इथं शिवसेनेचं काम करत आहोत रा राधाकृष्ण शिंदे जे होते त्यांच्या नेतृत्वामध्ये ने ह्या प्रभागामधून महापौर निवडून आलेला होता दुसरी गोष्ट अशी की एका वार्डचे चार वॉर्ड झाले त्याचा एक प्रभाग झालेला आहे आम्हाला इथल्या प्रत्येक नागरिक समस्याचा पूर्ण आढावा आम्ही घेतलेला आहे किंवा आम्ही ते दिवस रोज आम्ही त्या समोर बघतो आहे आता इथं भारतीय जनता पार्टीने ज्या वेळेस आपण युतीमध्ये होतो तर त्यावेळेस पाण्याची योजना जेव्हा साहेबांनी आणली सुरुवात साहेबांनी केली तर त्या योजनेमध्ये भारतीय जनता पार्टीने खोटा घालून ती योजना थांबवली होती त्याच्यानंतर उद्धव साहेबांचं सरकार आल्यानंतर उद्धव साहेबांनी या योजनेला चालना दिली त्या योजनेसाठी पाणी लवकरात लवकर कसं येईल यासाठी आदित्य साहेबांचा सा दर महिन्याला एक दौरा राहायचा कामाची पाहणी असायची आणि त्या पाहण्यानुसार काम गतीने चालायचं पण आजची परिस्थिती अशी झालेली आहे की स्वतःला हे जलसम्राट समजणारे जे आमदार आहेत त्यांनी स्वतः या गोष्टीला दुर्लक्ष केले आहेत इथं जेवढेही पाईपलाईन टाकली गेलेले आहे समजतात लाईनचे जेवढे पाण्याचे पाईप टाकले गेलेले आहेत त्याच्याने सगळे रोड फोडलेले आहेत रोड बोलले तर बोलले तर रोडला पॅचवर सुद्धा केलेलं नाही लोकांच्या घरासमोर खड्डेच दिसतात हा भाऊ एक प्रश्न वेगळा आहे भाजपकून ओबीसी ओपनमधून लढलं जात आहे आणि सेनेमधून उघाटामधून तुम्हाला ओपनमधून कट उमेदवारी दिली जाते कसं बघता याच्याकडे नाही हे भारतीय जनता पार्टीचा त्यांचं ज्यांपणाला उमेदवारी देखील तो त्यांचा प्रश्न आहे दुसरी गोष्ट मी पक्षाचं काम जवळपास दोन हजार तीन चारपासून पासून करतोय तो पक्षाने मला न्याय दिला त्या पद्धतीने मी राजकारण किंवा निवडणूक मी चालणार प्रभागाच्या विचार काही तुमच्या प्रभागामध्ये आम्हाला सगळ्यात प्रथम म्हणजे जे आता आमचं विश्रांतीनगर झालं जयभवानी नगर झालं गणेश नगरचा काही भाग झाला नंतर तुमचा हुसेन कॉलनीचा काही भाग झाला या अशा काही ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा जो आहे तो तो आम्ही पहिलं प्र प्रथम त्याला प्राधान्य देणार आहोत पूर्ण प्रभागामध्ये सी सी टी व्ही लावण्याचा आमचं म मनोदय आहे तिसरी गोष्ट अशी की ह्या प्रभागामध्ये ओपन ग्राउंड भरपूर आहेत ते ग्राउंड व्यवस्थित विकसित जर का झाले तर या इथल्या मुलांना खेळण्यासाठी जागा मिळेल आजची परिस्थिती अशी झालेली आहे की एम टू ची एवढं मोठं ग्राउंड असताना सुद्धा तिथं इथल्या मुलांना खेळता येत नाही सुनील जाधव उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष अधिकृत उमेदवार आम्ही चार जण आहे तरी तुम्ही मशालचं बटन दाबून आम्हाला सगळ्यांना निवडून आणायचं आहे आणि मी सगळ्यात पहिले एक महिलांची प्रश्न सोडवणार आहे